तर मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. man dhaga dhaga जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ॲडव्होकेट जोशी आता या जज साहेबांना सांगतात की ॲडव्होकेट नेत्रा धर्माधिकारी यांनी फक्त कोर्टाला एवढंच सांगायचा प्रयत्न केला की सार्थक राज्य अध्यक्ष यांनीच अंशुमनचा खून केला आहे, याच्या व्यतिरिक्त यांनी कुठलाही दावा सार्थकवर केलेला नाही आहे, असे पण हे ॲडव्होकेट जोशी हे जज साहेबांना सांगतात. तेव्हा ते ऐकून आता या ॲडव्होकेट नेत्राला तर धक्काच बसतो. हे बघा मी लॉर्ड, मला एक म्हणायचं की सार्थकने अंशुमनला फक्त थांबवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु अंशुमन काही थांबायला तयार नव्हता, त्यामुळे सार्थकने अंशुमनला जीवे मारण्याची धमकी दिली होती. यामध्ये काय बिघडलं मग, असे पण हे ॲडव्होकेट जोशी या जज साहेबांना सांगतात. तेवढ्यामध्ये ही नेत्रा लगेच उठते आणि जज साहेबांना बोलते की हे बघा, मला सांगा, कोणत्याही व्यक्तीला धमकी देणं हा एक कायद्याने गुन्हाच आहे आणि ॲडव्होकेट जोशी तर काय म्हणतात हे कॉमन आहे, कसं पडतंय हे तुम्हाला जज साहेब, असे ही नेत्रा लगेच जज साहेबांना बोलते. तेव्हा सार्थक हा या नेत्राकडे बघतो. त्यानंतर जोशी लगेच बोलतात की हे बघा, कुठल्याही माणसाला राग आल्यावर तो टेन्शनमध्ये किंवा रागामध्ये काही बोलून जातो, मग तो तसं करतो असं नाही ना, असे पण जज साहेबांना जोशी सांगतात. त्यानंतर इकडे जोशी बोलतात की हे बघा, अंशुमन हा आनंदीला त्रास देत होता म्हणून सार्थकने त्याला रूममध्ये बांधून ठेवलं होतं. मग मला सांगा, जर अंशुमनला जीवे सार्थकला मारायचंच होतं तर मग त्याने रूममध्ये का बांधून ठेवलं होतं? मग त्याने अगोदरच त्याला कुठेतरी मारून नेऊन टाकलं असतं ना, असे पण जोशी या जज साहेबांना बोलतात. तेवढ्यामध्ये ही नेत्रा लगेच उठते आणि बोलते की नाही नाही, तो पळून जाण्याच्या तयारीत होता, त्यामुळे सार्थकने अंशुमनचा खून केला, असे पण ही नेत्रा लगेच बोलते. त्यानंतर हा जोशी बोलतो की नाही नाही, त्याने फक्त धमकी दिली होती, परंतु सार्थकने खून केलेला नाहीच आहे. तर ही नेत्रा लगेच बोलते की मला सांगा आता, धमकी दिली मग खून का करू शकत नाही बरं, असे पण ही नेत्रा लगेच या जज साहेबांना बोलते. तेव्हा सार्थक या नेत्राकडे बघतो. आता नेत्रा आणि जोशी यांच्यामध्ये दोघांमध्ये चांगली हमरीतुमरी सुरू होते. तेव्हा जज साहेब दोघांना बोलतात की दोघेही शांत बसा. तेव्हा आता हे जोशी पुन्हा जज साहेबांना सांगतात की हे बघा, मला एवढंच कोर्टाला सांगायचं आहे की या अंशुमनचा खून सार्थकने केलेला नाही आहे, त्या अंशुमनला फक्त या सार्थकने थांबवण्याचा प्रयत्न केला होता, मला कोर्टाला एवढंच सांगायचं, असे पण हे जोशी या जज साहेबांसमोर बोलतात. त्यानंतर जज साहेब हे घड्याळामध्ये टायमिंग बघतात आणि बोलतात की आता ह्या खटल्याची कारवाई इथेच थांबवण्यात येईल, दोन दिवसानंतर ही कार्यवाही पुन्हा सुरू करण्यात येईल, असे हे जज साहेब या सर्वांना सांगतात. तेव्हा ॲडव्होकेट जोशी आणि ॲडव्होकेट नेत्रा हे दोघेही जज साहेबांकडे बघतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मालती आणि अण्णा दोघेही या रेश्माच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात. तेव्हा इकडे बेनारेसुद्धा शकूसुद्धा जवळ असते. तर बेनारे बोलतात की मी सार्थक सरांना कॉल लावून सांगतो. तर अण्णा बोलतात की नाही प्लीज तुम्ही असं करू नका, सार्थक सरांना फोन लावू नका. तेवढ्यामध्ये मालतीच्या मोबाईलवर लीनाचा कॉल येतो. तर लीना ही मालतीला विचारते की आई तुम्ही कुठे आहात? त्यावर मालती बोलते की अगं बाई आम्ही ऑफिसमध्येच आहोत.
त्यानंतर लीना विचारते की तुमचं रेश्मा मॅडमशी बोलणं झालं का? तर मालती नाही असे बोलते. त्यानंतर मालती सांगते की अजून काही आमचं बोलणं झालेलं नाही आहे, बोलणं झाल्यावर आम्ही नक्कीच लवकर घरी येऊ असे पण मालती ह्या लीनाला सांगते. तर लीना हो असे बोलते. त्यामध्ये शकू ही अण्णा व मालतीला बोलते की तुम्ही मला वाटतं की आज त्या रेश्माशी बोलूच नाही, कारण ती आज खूप चिडलेली आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही जर उद्या आले तर काय होईल बरं अण्णा, असे पण शकू या अण्णांना बोलते. त्यावर अण्णा बोलतात की नाही शकू, आम्हाला आजच त्या रेश्माशी बोलावं लागेल. मालती आणि अण्णा दोघे घाबरत घाबरत या रेश्माच्या ऑफिसच्या दरवाजात जातात आणि बोलतात की रेश्मा मॅडम आतमध्ये येऊ का? तर रेश्मा बोलते की हो या आतमध्ये. त्यानंतर आता मालती व अण्णा दोघेही या रेश्मासमोर हात जोडतात. तेवढ्यामध्ये रेश्मा बोलते की अहो मी तर खूप डेंजर बाई आहे आणि तुमच्या मुलीला माझ्यापासून खूप धोका आहे, तुम्ही माझ्याकडे कसे आलात? तेव्हा मात्र रेश्मा बोलते की तुम्ही जर एखाद्या लेडीजवर बिन पुराव्याचे जर पोलीस स्टेशनला जाऊन आरोप करताय तर काय बोलायचं तुमच्याशी, असे पण रेश्मा ही मालती व अण्णांना बोलते. त्यानंतर इकडे मालती व अण्णा दोघेही या रेश्मासमोर हात जोडतात आणि बोलतात की प्लीज तुम्ही आमच्यावर जो मानहानीचा दावा केला आहे ना तेवढा प्लीज मागे घ्या, असे मालती व अण्णा या रेश्मासमोर हात जोडतात. तेव्हा ही रेश्मा बोलते की नाही आता शक्य नाहीये, मी तो दावा मागे घेणार नाहीये. त्यानंतर रेश्मा बोलते की ते शक्य नाहीये, तुम्ही उद्या रोडवर जरी आले तरी मला काही घेणं देणं नाहीये, असे पण रेश्मा या मालती व अण्णांना बोलते. आणि तुमच्या मुलीला सांगा तिने काय गरज होती आमच्या आयुष्यामध्ये येऊन लुडबुड करायची, असे पण ही भडकलेली रेश्मा मालती व अण्णांना बोलते. अण्णा बोलतात की हे बघा रेश्मा मॅडम, आमची चूक झाली, परंतु फक्त एवढ्या वेळ माफ करा, असे पण ही मालती अण्णा या रेश्माला बोलत असतात. परंतु रेश्मा काही ऐकायला तयार नसते. रेश्मा ही मालती व अण्णांना बोलते की नुकसान भरपाई म्हणून दहा करोड हे तयार ठेवा. त्यानंतर मालती अण्णा बोलतात की नाही हो प्लीज असं करू नका. तर आता ही रेश्मा बोलते की आत्ताची आता बाहेर निघा. त्यामध्ये केदार तिथे येतो. तर केदार रेश्माला विचारतो की हे कसे इथे? तर रेश्मा बोलते की केदार तू यांना इथून जायला सांग. आता हा केदार मालती व अण्णांकडे बघतो. त्यानंतर हा केदार लगेच मालती व अण्णांना बोलतो की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, बाहेर जा म्हणून, कशाला इथे तीनदा तीनदा येत आहे, असे पण केदार ह्या मालती व अण्णांना बोलतो आणि त्यांना बाहेर काढतो. केदार इकडे मालती व अण्णांना बेनारेसमोर घेऊन येतो आणि बोलतो की यांना बाहेर काढा, कळत नाही का तुम्हाला? तर मालती व अण्णा बोलतात की आम्ही जातो, आम्हाला नका बाहेर काढू. तरीही शकू या मालतीजवळ उभी असते. आता कंपनीतील स्टाफसुद्धा सर्वजण जमा झालेले असतात. तर केदार त्यांना बोलतो की काय रे, चला तुमची तुमची कामे करून घ्या. त्यानंतर हे बेनारे लगेच या केदारला बोलतात की केदार तुम्ही हे बरोबर केलं नाहीये. तर केदार बोलतो की रेश्मा मॅडम सिनियर आहेत हे विसरलेत का? तर आता केदार खूप रागाने या बेनारेकडे बघतो. त्यानंतर हा केदार बोलतो की चला तुमच्या तुमच्या कामाला लागा, मला बाकीचं काही सांगू नका. तर बिचारे बेनारे तेथून आता जाऊ लागतात. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता कोर्टामधून सर्वजण बाहेर येतात. तर ॲडव्होकेट जोशी हे सार्थकला सांगतात की तुम्हाला ज्या गोष्टी काही आठवत असतील ना त्या मला सांगा, कारण ते ॲडव्होकेट नेत्राधी धर्माधिकारी खूप हुशार आहेत.
कुठला प्रश्न त्या कधी विचारतील ते सांगता येत नाही. ही केस खूप कॉम्प्लिकेटेड आहे, त्यामुळे तुम्ही सर्व काही आपल्याला पाऊल असं व्यवस्थितच टाकावं लागेल. त्यामुळे तुम्हाला जेवढं काही आठवतं ना तेवढं मला सांगा, असे पण ॲडव्होकेट जोशी हे आदर्श, सार्थक, आनंदी, वृंदा, शलाका सर्वजण तिथे असतात त्यांना सांगत असतात. त्यानंतर सार्थक बोलतो की हो सर, आपण सर्व काळजी घेऊ. इकडे आदर्श तेवढ्यात बोलतो की हे बघा जोशी साहेब, आज रात्री सार्थक तुम्हाला सर्व काही गोष्टी आठवून नंतर फोनवर सर्व काही गोष्टी सांगेल, असे पण आदर्श या जोशींना बोलतो. तर जोशी हो असे बोलतात. नंतर जोशी बोलतात की हे बघा, पुढच्या केसमध्ये सुद्धा ते असेच तुम्हाला शब्द वापरून घालमेल करतील, परंतु घाबरायचं नाही, सर्व नीट विचार करूनच उत्तरे द्यायची, असे पण जोशी या सार्थकला सांगतात. तर सार्थक बोलतात की हो, खरोखर त्या धर्माधिकारी मॅडम खूप शार्प आहेत. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे मालती अण्णा घरी आलेले असतात, तेव्हा घडलेला सर्व प्रकार मालती अण्णा मनोज लीनाला सांगतात. तर मनोज तेवढ्यामध्ये बोलतो की झालं का समाधान सर्व? तेव्हा आता मालती व अण्णा बिचारे शांत बसलेले असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आनंदी व सार्थक दोघेही घरी येतात, दोघेही रूममध्ये बसलेले असतात. तेवढ्यात बेनारेंचा फोन या सार्थकला येतो. तर सार्थकला बेनारे विचारतात की आनंदी मॅडम तुमच्या जवळ आहेत का? तर आता आनंदी तर जवळच बसलेली असते. तर सार्थक हो माझ्याजवळच बसेल आहे असे बेनारेंना सांगतात. त्यावर बेनारे बोलतात की आज आनंदीचे आईवडील मालती व अण्णा हे दोघेही या ऑफिसमध्ये आले होते. तेव्हा मात्र हा सार्थक विचारतो की मग पुढे काय झालं? आता सर्व घडलेला प्रकार बेनारे हे या सार्थकला फोनवर सांगतात. तेव्हा सार्थक थोडासा टेन्शनमध्ये येतो. आनंदी हे सर्व बघत असते. पुढे बेनारे बोलतात की मी त्यामुळेच ठरवलं की सार्थक सरांच्या एकदा कानावर घालावं. तर सार्थक सर बोलतात की हो बरं झालं तुम्ही मला सांगितलं, आता मी बघतो पुढे काय करायचं ते. त्यामध्ये सार्थक लगेच ऑफिसला निघतात. तेव्हा आनंदी विचारते की सर तुम्ही एवढ्या घाईने कुठे चाललात? तर सार्थक ऑफिसला चाललो असे सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक आता ऑफिसला निघतो, तर इकडे आदर्श हा या सुधाला आणि अरविंदला कोर्टामध्ये घडलेला सर्व प्रकार सांगतो. तेव्हा ती ऐकून सुधा खूप टेन्शनमध्ये येते. सुधा आदर्शला बोलते की अरे आदर्श तू हे काय सांगतो? तेव्हा आदर्श बोलतो की काकू जरा शांत राहा तू. तर आदर्श ह्या अरविंदला आणि सुधाला सांगतो की सार्थक ह्या खूप मोठ्या संकटातून सुटायला हवा. जर सार्थक यामध्ये अडकला तर आपल्या घरावर खूप मोठं संकट येऊ शकतं, असे पण आदर्श या सुधाला आणि अरविंदांना सांगतो. ते ऐकून सुधाच्या डोळ्यामधून पाणी वाहू लागतं. आता आदर्शच्या तोंडातून हे सत्य ऐकताच सुधाला खूप वाईट वाटते मित्रांनो, आणि सुधा खूप रडू लागते आणि बोलते की आदर्श असं काही व्हायला नको, माझा सार्थक ह्या संकटातून सुटायलाच हवा. अरे आपण खूप मोठा वकील शोधू, परंतु सार्थकला ह्या संकटातून काढू. काय वाटत असेल बिचाऱ्या सार्थकला, असे पण सुधा ही खूप रडत बोलत असते. तर अरविंद बोलतात की अगं सुधा तू थोडंसं मनाला सावर. आनंदी रूममध्ये असते. तेवढ्यात आनंदीला या अंशुमनचं प्रेत या रूममध्ये दिसतं. तर आनंदी खूप मोठमोठ्याने ओरडते आणि सर्वात खाली हॉलमध्ये येते. तेव्हा सर्वजण आनंदीच्या आवाजाने तिथे येतात आणि विचारतात की आनंदी काय झालं? तेव्हा आनंदी बोलते की अहो त्या रूममध्ये अंशुमनचं प्रेत आहे. तेव्हा ही सुद्धा बोलते की अगं आनंदी, तुला काय भास होतात हे, तसं काही नाही आहे. तर आनंदी बोलते की खरंच ओ आई, आहे त्या रूममध्ये त्या अंशुमनचं प्रेत, असे म्हणत आनंदी खूप रडत असते. सर्वजण खूप घाबरतात. त्यानंतर असं बघायला मिळतं की वृंदा बोलते की सार्थक, एकदा हिला चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जा, हिला नेहमी त्या अंशुमनचाच भास होतोय. तर आता बिचारी आनंदी खूप रडत असते आणि सार्थकला बजावून सांगते की खरोखर सार्थक सर, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, खरोखर अंशुमनचं प्रेत आपल्या रूममध्ये आहे. तर मित्रांनो, आता खरं काय आणि खोटं काय हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.